मित्रांनो, हे लाईव्हचं काहीतरी ऑप्शन आले, जरा बघतोय, जरा चेक करून. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या लाईव्ह येत जा म्हणून, पण वापरायचं कसं ते काय कळणार नाही का जरा. म्हणलं बघू जरा ट्राय करून काय असते कसं असते. तुम्हाला जर काय माहिती असलं तर मला जरा कमेंटमध्ये सांगा नाही का लाईव्ह कसं करतात. चालू झालंय का नाही ते पण काय कळना. जरी चालू झालं असलं ना तर मला कमेंटमध्ये सांगा की बाबा हे लाईव्ह चालू झालेलं आहे. आणि तुम्ही कोणत्या गावातून बघताय ना तुमच्या गावाचं नाव पण आहे ना कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा नाही का, म्हणजे मला पण कळेल की माझी मित्रमंडळी कुठून बघतात मला. थंडी वाजती जरा, त्याच्यामुळे टोपी घालून बसायला लागते. हो, मला वाटतं चालू नाही वाटते कारण कोण दिसेना याच्यामध्ये. ठीक आहे, बघू मित्रांनो, परत एकदा शिकून आलो का मग करू चालू जरा नाही का. तोपर्यंत बाय. बंद कसं होतंय, काय चालू आहे का बंद येते काय?